अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज नवरात्रीमधली पाचवी माळ आहे. आज नवरात्रीमधला शुक्रवार आहे. आई महालक्ष्मीचा हा वार आहे, त्यामुळे सर्वांना भरभरून शुभेच्छा. आणि आज ललिता पंचमी आहे, महापंचमी ज्याला म्हणता येईल असं होतं. तर या संबंधित दोन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकले आहे की ललिता पंचमी व्रत घरच्या घरी कशा पद्धतीने करायचं आहे. सोबतच आज नवरात्रीमधला शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आपल्याला भरभरून कुठल्या महालक्ष्मी मातेच्या, आई लक्ष्मी मातेच्या कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि ललिता पंचमीच्या दिवशी कुठली आपल्याला ललिता सहस्रनाम स्तोत्राचं कशा पद्धतीने पठण करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओ आलेला आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे, सगळ्यांच्या मनामध्ये भीती आणणारा, सगळ्यांच्या मनामध्ये शंका आणणारा हा महत्वपूर्ण माहिती आणि व्हिडिओ असणार आहे. कारण की तुम्ही थंबवरून तुम्हाला कळालं असेलच की आजचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो म्हणजे येतो किंवा भीती सुद्धा निर्माण असते. ती म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी संकल्प करून आपण घटस्थापना करतो आणि अखंड दीप प्रज्वलित करतो त्यावेळेस, किंवा घरामध्ये घटस्थापना नसेल पण अखंड दीप प्रज्वलित आपण केलेला आहे तर तो 9 दिवस अखंडपणे तेवत राहणे, चालू ठेवणे ही आपली जबाबदारी असते. कारण की आपण संकल्प केलेला असतो किंवा अखंड दीप प्रज्वलित करण्याचा संकल्प केलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याची काटे म्हणजे म्हणतात ना तारेवरची कसरत असते त्या दिव्याची काळजी घेणे, तो दिवा विझला नाही पाहिजे. आता ज्यावेळेस समजा या 9 दिवसामध्ये अचानक दिव्याची काजळी काढताना, दिव्यामध्ये तेल टाकताना दिवा विझला समजा, किंवा अचानकपणे दिवा तुम्ही समजा बाहेरून आले कुठून तरी, किंवा सकाळी झोपेतून उठल्यावर, रात्री झोपेतून उठल्यावर तुम्ही सकाळी पाहिलं दिवा विझला असेल, अचानक दिवा विझला आहे, तर हे सगळं आपल्या घरामध्ये जर गोष्टी घडल्या तर खूप लोकांच्या मनात भीती निर्माण होते की आई भगवतीचा, आई कुलदेवीचा कोप झाला का, अशुभ घटना घडणार आहे का आता पुढे जाऊन, किंवा काही चुकलं का आपल्या हातून, किंवा असं काही म्हणजे मनामध्ये विविध प्रकारचे नाही नाही ते निगेटिव्ह विचार यायला सुरुवात होऊन जाते आपल्या, कारण की दिवा विझलेला असतो आपल्या हातून. तर यामुळेच आपल्याला मनामध्ये भीती निर्माण होते आणि नाही नाही ते विचार मनात यायला सुरुवात होतात. खूप लोकांच्या मनात ही भीती असते. तर याबद्दल संपूर्ण माहिती मला आजचे व्हिडिओ देणार आहे की जर अखंड दिवा विझला तर आई भगवतीचा कोप होतो का, अशुभ घटना घडतात का, सोबतच अखंड दिवा जरी तुमच्याकडून नाईलाजाने किंवा चुकून माखून जर विझला, कोणी मुद्दामून तर करत नाही पण चुकून माखून जर विझला गेला तर आपल्याला काय करता येईल यासाठी, जेणेकरून आपल्याला त्याचे दोष लागणार नाहीत, यासाठी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कुठले प्रश्न पडणार नाहीत आणि संपूर्ण माहिती सुद्धा व्यवस्थित तुम्हाला कळेल. साधं व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, अखंड दीप प्रज्वलित करणे हे आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाहीये बरं का, कारण की 9 दिवस तो दिवा दिवस रात्र चालू राहिला पाहिजे आपल्या घटस्थापनेजवळ किंवा देवघरामध्ये. आपल्याला त्याची तेल आहे का, वात त्याची बरोबर आहे की नाही, काजळी आली आहे का वातीला, किंवा वात पूर्ण बारीक झाली आहे का, नंतर सगळ्या काही गोष्टी आपल्याला बघायच्या असतात त्याच्यामध्ये. तर हे सगळं बघत असताना जर चुकून माकून दिवा विझला तर मी तुम्हाला एक सांगते, ज्या वेळेस आपण दिव्यामध्ये तेल टाकतो, दिव्याची काजळी काढतो किंवा अचानक दिवा विझला तर आई भगवतीचा कोप होत नाही. कुठल्याही आयुष्यामध्ये वाईट घटना घडत नाही, कुठलीही अशुभ घटना आयुष्यात घडत नाही. मना हे सगळे जे काही विचार ते आपल्या मनातले असतात, कारण की कुठलीही इष्टदेवता असेल, कुठलीही कुलदेवता असेल, ती कुणाच्याही कुठल्याही स्वतःच्या भक्ताचं, आपल्या सेवेकऱ्याचं वाईट करत नाही. आजकाल बघायला गेलं तर मनुष्यच मनुष्याचं फक्त वाईटवर टपलेलं आहे, देव कोणाचंही वाईट करत नाही. त्यामुळे मनामध्ये कुठले विचार आणायचे नाही की दिवा विझला गेला, अचानक विझला गेला किंवा तेल टाकताना किंवा काजळी काढताना विझला गेला, तर मनामध्ये शंका आणायचे नाहीत. यामध्ये कुठलीही अशुभ घटना घडणार नाही, कुठलाही कोप देवी आईचा होणार नाही आहे. कारण आता दिव्याची काजळी काढताना तो तुमच्या हातून चुकून माकून विझू शकतो ना, काजळी काढताना विझू शकतो, नॅचरल गोष्ट आहे ती. सोबतच जर तुम्हाला दिव्यामध्ये काजळी काढायची असेल, दिवा साफ करायचा असेल, दिव्यात तेल टाकायचं असेल, जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या असेल तर तुम्हाला मी ते एक पर्याय सांगते. तर काय करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वेळेस तुम्हाला समजा तुम्हाला वाटतं की दिव्यातलं तेल कमी झालं आहे, दिव्याच्या वातीला काजळी पकडली आहे, ती मला साफ करायची, तर काय करायचं, एक छोटासा दुसरा दिवा घ्यायचा, त्या दिव्यात तेल टाकायचं आणि तो जो छोटा दिवा आहे तो आपला अखंड दीप जो प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्याने तो छोटा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर आपण तो प्रज्वलित झाला छोटा दिवा तो घटस्थापनेजवळ ठेवायचा आणि आपण जो नंतर मोठा दिवा आहे तो नंतर आपण तो साफ करायला घेऊ शकतो. म्हणजेच काय, तर त्याची काजळी काढणे असेल, साफ करणे असेल, त्या तेलामध्ये काही कचरा तो साफ करणे असेल, वात वरती करणे असेल, या सर्व गोष्टी आपण करू शकतो, जेणेकरून दिवा विझण्याची भीती होणार नाही आपल्याला दिवा साफ करताना. हा एक अतिशय महत्वपूर्ण आपल्या मार्गातलाच पर्याय आहे, ते तुम्हाला सांगते आहे, मनाचं याच्यात काहीच नाही आहे, मी सुद्धा याच पद्धतीने करते म्हणून तुम्हाला सांगते आहे, कारण की जेणेकरून आपला दिवा विझत नाही, अखंड दिवा तो आपला तेवत राहतो. त्यानंतर आता ते झाल्यानंतर आपण मग काय करायचं, तो दिवा साफ झाला मोठा ना आपला अखंड दिवा, किंवा आपण छोट्या दिव्याने परत तो आपला अखंड दिवा प्रज्वलित करायचा, मोठा दिवा, आणि त्यानंतर मग आपल्याला तो तिथे घटस्थापनेजवळ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही दिवा साफ करू शकता. आता परत एकदा सांगते, जर तुम्हाला आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेस समजा तुम्ही बाहेर कुठे गेले आहेत किंवा रात्री तुम्ही झोपेतून सकाळी उठले आणि बघितलं तर दिवा विझला गेला अचानकपणे, तर काही मनामध्ये <clears throat> अशुभ गोष्टी आणायच्या नाहीत, निगेटिव्ह विचार आणायचे नाहीत. जर अचानकपणे जर समजा दिवा साफ न करता नाही तर अचानकपणे दिवा विझला गेला तर याच्यामध्ये तुम्हाला सांगते की काय करता येईल. जर दिवा जर विझला गेला तर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये त्या दिवा अखंड दिवामध्येच विझला गेल्यामुळे आपल्याला मना म्हणजे आपल्याला इथे क्षमा प्रार्थना करायची असते. तर काय करायचं, तो दिवा जर विझला गेला तर तुम्हाला आई भगवतीचं नामस्मरण जे आहे ते तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे, किंवा तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय 108 वेळेस इथे तुम्ही एक माळ जप करा. जर दिवा विझला गेला तर परत प्रज्वलित करायचा आणि 108 वेळेस तुम्हाला देवी आईचं नामस्मरण करायचं आहे, किंवा 99 मंत्र तुम्ही जाप करा. 1008 वेळेस जरी केला तर अतिशय उत्तम, किंवा 108 वेळेस जर केला तर अतिशय उत्तम, दोन्हीपैकी एक. परत सांगते, 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चेचं नामस्मरण करा किंवा कुलदेवी आईचं नामस्मरण करा किंवा 1008 वेळेस करू शकता.
हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणजेच काय, जर दिवा विझला गेला चुकून माकून किंवा अचानकपणे विझला गेला तर काय करायचं, विष्णू सहस्राम स्तोत्र जे आहे त्याचं तुम्हाला तिथे दिवा तो प्रज्वलित करायचा, विझलेला दिवा, अखंड दिवा, आणि त्याच्यासमोर बसून घटस्थापनेसमोर बसून तुम्हाला विष्णू सहस्राम स्तोत्र जे संस्कृतमध्ये आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. 108 की 116 ओव्यांचं आहे ते तुम्हाला तिथे पठण करायचं आहे. बघा तुम्हाला माहिती असेल ज्यावेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस बघा आपण दिवसभर जर ते नियम आपण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना नियम भरपूर आहेत, तर ते नियम आपण सांभाळत असताना किंवा फॉलो करत असताना जर एखादा नियम चुकला माकला तर आपल्याकडून काही चूक झाली किंवा वाचताना काही चूक झाली तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून आपण काय करतो, रात्री झोपताना आपण विष्णू सहस्राम नक्कीच पठण करतो, जेणेकरून आपल्याला कुठल्याही दिवसभरातल्या कुठल्याही गोष्टीचे जे आपल्यातून चूक झाली आहे त्याची दोष लागत नाही. त्यासाठी आपण हे विष्णू सहस्राम वाचत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की चुकून माकून जर दिवा साफ करताना किंवा अचानकपणे विझला गेला तर तुम्हाला भीतीचं कारण नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. 108 वेळेस 99 मंत्र तुम्ही जाप करा, बस त्याचे दोष तुम्हाला लागणार नाही आणि काही कुठे वाईट घटना घडत नाही, काही होत नाही. फक्त मनामधले विचार आहेत, मनामधली भीती आहे तीच तुम्हाला जगू देत नाही, बस एवढंच असतं. आणि मी अजून एक तुम्हाला शेवटी सांगू इच्छिते, जर तुम्हाला वाटत असेल की देवी आईचा कोप होत असतो, देवी आई आपल्यावरती म्हणजे अशुभ घटना होत असतात, तर हो होतात. तर त्या कधी होतात तुम्हाला माहितीये का? ज्या वेळेस तुम्हाला कुलदेवीचा, तुमच्या 3.5 शक्तिपीठांपैकी जी कुठली तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा ज्यावेळेस तुम्हाला विसर पडतो, तुम्ही तिचे कुठलेही नामस्मरण करत नाही, तुम्ही तिचा कुठलाही कुळाचार पाळा पडत नाही, तुम्ही तिच्या बाबतीत म्हणजे म्हणतात ना घरात घटस्थापना करत नाही, किंवा ती म्हणतात की बा तिची तुम्ही मूळ स्थानावर जाऊन तिची ओटी भरणे असेल, परिवार असेल, या सर्व गोष्टी करत नाही, जय जयकार तुमच्या घरामध्ये होत नाही, तिचं नामस्मरण होत नसेल, तर त्यावेळेसच तुमच्या आई भगवतीचा कुलदेवी तुमच्यावरती कोप होत असं मी म्हणेल. आणि तुम्हाला म्हणजे म्हणतात की बा ते तुमचं नंतर वाईट नाही करणार, कारण की चूक तुमच्याकडून घडलेली असते, कारण की तुम्हाला त्याचा विसर पडला आहे. ज्या देवीपासून आपल्या कुळाची ती आई आहे आणि त्या आपल्या कुळाचा उद्धार झालेला आहे, कुळाची सुरुवात झाली आहे, जे आपल्या कुळाचे आई वडील आहेत मेन, त्यांचा जर आपल्याला विसर पडला तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या वाईटच गोष्टी घडू शकतात. हे नक्कीच तेवढं 100% शाश्वत सत्य आहे. त्याच वेळेस आपल्या आयुष्यात अशुभ घटना घडू शकतात. म्हणून तुम्हाला सांगते की दिवा विझल्याने, अखंड दिवा विझल्याने किंवा साफ करता विझल्याने कुठलाही कोप अशुभ घटना घडत नाही. ते आपल्या हातून घडलेली चूक असते आणि जरी ती चूक झाली तर तुम्हाला सांगितलं आहे मी पर्याय काय करायचा आहे. आणि दिवा जर तुम्हाला अखंड दिवा साफ करायचा असेल, काजळी काढायची असेल, ते पण मी तुम्हाला पर्याय सांगितला आहे की एक छोटासा दिवा त्या दिव्याने प्रज्वलित करायचा अखंड दिव्याने, आणि त्यानंतर तो मोठा दिवा साफ करायचा आणि परत छोट्या दिव्याने मोठा दिवा प्रज्वलित करायचा आणि मग आपण तो दिवा तिथे घटस्थापनेजवळ ठेवू. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.